येळावी येथे संगीत खुर्ची स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नरसिंह गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीनं आयोजन. तासगाव तालुक्यातील येळावी येथे नरसिंह कला क्रीडा व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीनं भव्य संगीत खुर्ची स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एकशे पन्नास पेक्षा जास्त महिला सहभागी झाल्या होत्या. जालिंदर पानसे व नारायण चव्हाण यांच्या वतीनं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. सदर स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक रेफ्रिजरेटर, द्वितीय क्रमांक सोफा सेट, तृतीय क्रमांक ड्रेसिंग टेबल असे बक्षीस होते. स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक श्रुती पा- पांढरे, द्वितीय क्रमांक अल्फिया तांबोळे, तृतीय क्रमांक सुवर्णा बुधावले यांनी पटकावलाय. सदर स्पर्धा पाहण्यासाठी महिलांनी प्रचंड गर्दी केली होती. स्पर्धेचं नियोजन नरसिंह मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुंदर पद्धतीने केलं होतं. दरवर्षी नरसिंह मंडळाच्या वतीनं अशा प्रकारचे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे घरोघरी जाऊन महाप्रसादाचं वाटप करण्यात येतं. गणपती बाप्पाचं स्वागत श्री राम टाळकरी वारकरी मंडळ आरेवाडी यांना आमंत्रित करून अतिशय सुंदर पद्धतीनं करण्यात आलं होतं. अशा प्रकारचे सुंदर नियोजन या मंडळातर्फे दरवर्षी केलं जातं, त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जातंय. S K news Marathi, Shubham Patil, Yelavi.
आता ड्रेसिंग टेबल आहे. चला, नाव घ्या वहिनी, नाव घ्या.
बाईनं पुसली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाईनं पुसली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. चला, पहिल्या बक्षिसाचं मानकरी जातो. टाळ्या वाजवा, चला. पहिल्या बक्षिसाचं मानकरी जातो, टाळ्या वाजवा. साहेब कुठे आहे, साहेब? चला, टाळ्या वाजवा. साहिल, साहेब कुठे आहे? चला, पहिल्या फ्रीजच्या मानकरी मिळालेल्या आहेत बघा.